वाघोलीमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. सकाळी 9 वाजताच्या सुमारास वाघोलीतील बकोरी फाट्याकडून अचानक शाळकरी मुलीच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागला. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना खूप भयंकर आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व्हॅन मालकासोबत न्यायालयात गेला. याचा राग मनात धरून स्कूल व्हॅन चालकावर दोघांनी कोयत्याच्या साहाय्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी व्हॅनमध्ये 8 विद्यार्थी होते. मोहन कदम हा व्हॅन मालक आहे. त्याच्याकडे इंगोले हा चालक म्हणून काम करतो. कदम यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्याची 6 फेब्रुवारी 2024 रोजी न्यायालयात तारीख होती. इंगोले हा कदम यांच्यासोबत न्यायालयात गेला होता. न्यायालयात का गेला याचा राग मनात धरून त्याने मित्राच्या सहाय्याने स्कूलमधून व्हॅन निघाल्यानंतर चालकावर कोयत्याच्या सहाय्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. व्हॅनची पुढील व चालकाच्या बाजूची काच या हल्ल्यात फुटली. पुढे बसलेल्या विद्यार्थ्याला ही काच लागून तो किरकोळ जखमी झाला. या प्रकाराने घाबरलेले विद्यार्थी आरडाओरड केला. यानंतर हे हल्लेखोर पळून गेले. या प्रकाराने व्हॅनमधील विद्यार्थी घाबरले. ही घटना कळताच पालक शाळेत पोहोचले व मुलांना घरी नेले. भर रोडवर हा हल्ल्याचा प्रकार घडला. व्हॅनमध्ये असणारी मुले इयत्ता 5वी ते 9वी वर्गातील होती. यामध्ये 2 मुलींचाही समावेश होता. या घटनेने पालक वर्गात ही चिंतेची बाब पसरली.